व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम हिंदू भगिनी आणि माता अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत आणि आजची सभा ही निवडणुकीची सभा म्हणून काय लावलेली नाही हा माझा कुटुंब संवाद आहे माझ्या कुटुंबाशी मी बोलायला आलेलो आहे आणि मला अभिमान आहे कि या आपल्या कुटुंबामध्ये या परिवारामध्ये रोज नवीन नवीन वेगवेगळ्या विचाराचे लोक हे सामील होत आहेत तसे जयंतराव आणि जयंतरावांचं घराणं आणि ठाकरे घराणं यांची मैत्री ही काही नवीन नाही ही दोघांच्याही वडिलांपासूनची आहे आणि जयंतराव आपल्या दोघांच्याही वडिलांना अभिमान वाटत असेल कि त्यांनी सुरू दिले करून दिलेलं कार्य आपण दोघं मिळून पुढे नेतो आहोत आज विशेष म्हणजे उल्कातही सोबत आलेले आहेत कारण उल्काताईंचा परिचय करून देण्याची काय आवश्यकता हो नाही कोणत्याही राजकीय पक्षाच्या वाऱ्याला न उभ्या राहणाऱ्या अशा उल्काताई आहेत पण आंदोलन असं करतात कि तो उल्कापातच असतो अशा अनेक वेगवेगळे विचाराची लोक येत आहेत पण वेगळ्या विचाराचे असले तरी आता सध्या आपण एका विचाराने एकत्र आले ते म्हणजे देश वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी कारण आम्ही सुद्धा म्हणजे आपण सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत नाही म्हटलं तरी पंचवीस तीस वर्ष होतोच आणि ही गोष्ट कोणी मान्य करेल करावीच लागेल कि भारतीय जनता पक्षाला इकडे मी कुत्रे इमानी असून कुत्र्याचा अपमान्य करणार पण कोणताही प्राणी म्हणजे गाढव सुद्धा विचारत नव्हता तेव्हा आता मला असं वाटतं की आम्ही गाढवपणा केला किंवा नाकर्त्यांना नानायकाना खांद्यावरती घेऊन महाराष्ट्र दाखवला आणि त्यांचं काम झाल्यानंतर ते आज आपल्याला संपवायला निघालेत तसं पाहिलं तर आज माझ्याकडे पक्ष ठेवलेला नाही चिन्ह ठेवलेलं नाही माझ्याकडे तर काहीच नाही तरी देखील एवढी अशी प्रचंड गर्दी जिथे जातोय तिथे होते आणि रोज भाजपवाल्यांना आणि भाजपच्या भाडोत्री लोकांना था। उद्धव ठाकरेला शिव्या दिल्याशिवाय झोपच हो येत नाही आता मी इथे तुमच्या समोर आहे अमित शहा तिकडे जळगाव मध्ये आले असतील आता आणि लिहून ठेवा बाकीच्यांवरती बोलण्यापेक्षा ते उद्धव ठाकरे बद्दल बोलतीलच कारण नाही म्हटलं तरी उद्धव ठाकरे नुसता उद्धव ठाकरे नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे हे त्यांना माहितीये तुम्ही कागदावरती तुमच्या नालायक तुमच्या सगळ्या ज्या काही एजन्सीज आहेत त्यांना हाताशी धरून शिवसेना चोरण्याचा प्रयत्न जरूर कराल पण यांच्या हृदयामध्ये जे बाळासाहेबांनी शिवसेना आहे जे उलकताईने सुद्धा सांगितलं ती शिवसेना कशी चोरणार जरूर त्यावेळेला आम्ही यांना पाठिंबा दिला होता अगदी कालच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत यांना पाठिंबा दिला होता कारण एक स्वप्न होत की देशामध्ये त्यावेळेला काँग्रेस आणि आपली एक राजकीय लढाई होती काँग्रेसचं सरकार नको आणि आपलं एक हिंदुत्ववादी सरकार पाहिजे म्हणून दोन हजार चौदा आणि एकोणीस ला यांना नक्की आपण पाठिंबा दिला होता पण आता यांनी जे काही दहा वर्ष त्यांचे रंग दाखवले ते भगवा सोडून बाकी सगळे रंग दाखवत आहेत भगवा रंग आणि हिंदुत्व हा यांचा मुखवटा आहे यांचं थोतांड आहे यांचं हिंदुत्व हे भोगस आहे यांचं हिंदुत्व हे नकली आहे आणि भाजप ज्याला हिंदुत्व मानते ते हिंदुत्व मी मानायला तयार नाही ते आमचं हिंदुत्व नाही ते हिंदुत्व मला माझ्या आजोबाने आणि माझ्या वडिलांनी शिकवलेलं नाहीये एक वाटलं होतं की वेगळा पक्ष आहे वेगळा विचारधारेचा पक्ष आहे पण काल म्हणजे अजूनही निवडणुकीची कुठेही घोषणा नाही पण घाई किती झाले बघा या घाई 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 सगळ्यांची झाई कारण आता यांना कळले आपण किनारा गाठू शकत नाही मग जेवढे हातपाय आता मारता येतील तेवढे हातपाय म्हणजे बुडणारा जो असतो ना तो वेड्यासारखे हातवारे करतो म्हणून बुडतो भीतीने बुडतो नाका तोंडात ना पाणी जातो म्हणून बुडतो तशी भाजपची अवस्था झाली म्हणायला ठीक आहे की आम्ही एवढे पार करणार तेवढे पार करणार पण निवडणुका जाहीर झाल्या नसताना सुद्धा भारतीय जनता पक्षाने काल एकशे पंच्याण्णव लोकांची यादी जाहीर केली चांगली गोष्ट आहे एकशे पंच्याण्णव लोकांची यादी जाहीर केली म्हटल्यानंतर साहजिकच आहे मोदीजींच नाव असलंच पाहिजे कारण जसे इकडे देवेंद्र होते मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन तसेच मोदी म्हणतात मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन इकडे जे झाले आहे बरं यांना निदान उपमधला पाव तरी मुख्यमंत्री पद मिळाले तुमचं काय होईल मला माहिती नाही पण मोदीजींच नाव आहे अमित शहाचं नाव आहे पण त्या यादीमध्ये नितीन गडकरींचं नाव नाहीये हो म्हणजे प्रमोद महाजन गोपीनाथ मुंडे यांनी शिवसेना भारतीय जनता पक्ष युती व्हावी म्हणून परिश्रम घेतले हिंदुत्व हिंदुत्व म्हणून शिवसेनेसोबत आले भारतीय जनता पक्षाची आपली ओळख नव्हती पण एक विचारधारा एक म्हणून ते प्रमोदजी घरी यायचे गोपीनाथजी घरी यायचे की बाळासाहेब आणि शिवसेना प्रमुखांनी सुद्धा जाहीर आवाहन केलं होतं की आपण एका विचाराचे आहोत कशाला आपल्यामध्ये ही मतांची फाटाफूट करायची आपण एकत्र येऊया मग त्याच्यानंतर प्रमोदजी आणि गोपीनाथजी नंतर त्यांच्या सोबतच बरोबरीने आले ते नितीन गडकरी आले आणि आज हा आपले हे ठिकाण आहे खोपोली हे मुंबई पुणा मार्गावरती आहे जे एक शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होत मुंबई पुणा सरळ रस्ता सगळ्यांना तेव्हा वाटत त्या कसं होणार पण गडकरीजीने पुढाकार घेऊन तो करून दिला करून दाखवलं हे नक्कीच त्यांचं श्रेय त्यांना दिलं पाहिजे त्याच्यानंतर नितीन गडकरी भाजपचे अध्यक्ष झाले दुसऱ्या वेळेला सुद्धा त्या अध्यक्ष व्हायला काही हरकत नव्हती पण आपल्याला प्रतिस्पर्धी निर्माण होतोय म्हटल्याबरोबर त्यांचे पंख छाटले आणि त्यांचं अध्यक्षपद काढून देत आज आम्हाला असं वाटलं होतं की पहिल्या यादीमध्ये या महाराष्ट्राच्या एका तडफदार खासदाराची मंत्र्याची त्या यादीमध्ये एक नोंद होईल त्या यादीत पहिल्या यादीत गडकरींचं नाव येईल पण गडकरींचं नाव नाही आलं मोदींच्या बरोबर नाव आलं ते ज्याच्यावरती भारतीय जनता पक्षाने बेहिशोबी संपत्ती जमा केली म्हणून बेछूट आरोप केले गेले त्या कृपाशंकर सिंगच नाव आलं गडकरी सारखी लोक कशासाठी खस्ता खाल्ल्या अरे तुमच्या पेक्षा कृपाशंकर सिंगला जर पहिल्या यादीमध्ये मान मिळत असेल स्थान मिळत असेल तर गडकरी सारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी ज्यांनी रक्त आटवून महाराष्ट्रामध्ये भाजपा उभी केली त्या कार्यकर्त्यांनी जायचं कुठे म्हणून मी दर वेळेला जे सांगतो ते आता बाहेर यायला लागलेले हे सगळे जे डोक्यावरती त्यांनी बसवले गद्दार सुद्धा तुम्ही घेतला तरी घ्या ना गद्दार घ्या पण महाराष्ट्राची जी शेती आहे ती आमची आहे आम्ही मेहनतीने जे पीक काढलं होतं ते पीक तुम्ही वरती कापून न्याल पण या महाराष्ट्राची जमीन नांगरून पुन्हा नव्याने बीज रोवून त्याला सुद्धा अंकुर फोडण्याची जबाबदारी आणि तेवढी धमक आमच्या मनगटात आहे आणि एकाअर्थी झालं ते बरं झालं मला आज सुद्धा काही जण म्हणतात की उद्धवजी हे सगळे फुट होत ते तुम्हाला कळत नव्हतं का म्हटलं कळत होत थांबवलं का नाही म्हटलं काय केलं असतं मी थांबव मला माहिती होती माणसं विकली गेलेली आहेत जी तुम्ही आता घोषणा दिली पन्नास ओके एकदम ओके पन्नासच्या आकडा मला माहिती नव्हता पण ही विकलेली माणसं आहेत चढलेली नाचलेल्या मनाची माणसं आहेत ही है, ह्यांची आता मनामध्ये निष्ठा राहिलेली नाहीये अशी गद्दारी माझ्या शिवसेनेमध्ये जर मी ठेवली तर आपण जे म्हणतो ना कोकणामध्ये की आंब्याच्या पेटीमध्ये एक जरी नासका आंबा असला तरी आखी पेटी तो नासून टाकतो मला नासका आंबा नको गेट आऊट ठेपून दिले मी नासके आंबे घेऊन जा भाजपच्या अडीमध्ये टाकले सगळे भाजप नासून टाकते आता सगळा भाजप पण मला मी जे म्हणतो ना मला खरोखर भारतीय जनता पक्षातल्या त्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची दया ते आज सुद्धा इकडे आले असतील किंवा चॅनल मध्ये ते बघत असतील मुद्दाम बघा मुद्दाम ऐका काय झाले तुमच्या पक्षाची हालत महाराष्ट्रामध्ये भाजपचं नेतृत्व कोण आहे कोणीच नाही सगळ्यांची पंख कापून टाकलेले ज्यांची ज्यांची भीती मोदी आणि शहाना वाटते त्यांचं नेतृत्व हे खतम करून टाकते बरे एवढे हे नालायक लोक आहेत की त्या काळामध्ये जेव्हा अटलजी पंतप्रधान होते एक दिवस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माहितीये जी आले होते आणि अडवाणीजीनी बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब मुझे आपण कर मी होतो प्रमोद जी होते आम्ही दोघं दोघं तिघ बाहेर गेलो खोलीच्या बाहेर आणि अडवाणी साहेब आणि आपले साहेब हे दोघं बोलत होते नंतर बाळासाहेबांनी जाहीर सगळेच सांगितले अडवाणी साहेबांनी आपल्या बाळासाहेबांना विचारलं की बाळासाहेब हे मोदी के बारे में आपका क्या बारीकायला क्यू नाही त्यांच्या तेव्हा असं चाललं होतं की वाजपेयी मोदी ना तेव्हा ते गुजरातचे मुख्यमंत्री होते केराचे टोकलीत टाकायला निघाले होते राज धर्म आणि तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ऐसी गलती मत करणार मोदी गया तो गुजरात गया तेव्हा बाळासाहेबांनी जर त्यांची बाजू घेतली नसती तर नरेंद्र मोदी नाव देशाला ना ना कळलंच नसतं तेव्हाच बरोबर वाजपेयी माणूस मला वाटतं हुशार होते त्यांना कळत होते की कोण योग्य कोण अयोग्य ते त्याच वेळेला मोदीना केराचे टोकलीत टाकत होते पण आम्ही हिंदुत्ववादी नाही नाही हिंदू आहे पण हे असं असं हिंदुत्व यांचं असेल नास्त पुस्त पुन्हा ते जुन्या बुरसटलेल्या गोमोत्राच्या हिंदुत्वामध्ये आम्हाला नेणारं हिंदुत्व जर त्यांचं तेव्हा कळलं असतं तर आम्ही तेव्हा त्यांना त्याच वेळेला सोडून दिलं असतं दुसऱ्याच वेळेला मोदी पंतप्रधान नसते झाले आणि उल्काताही तुम्ही जे बोलल ते बरोबर आहे सरळ सरळ उघड उघड आता मोदीजी जे करतायत हे देशासाठी घातक आहे हा सगळा जो परिसर आहे हा कामगारांचा परिसर आहे ग्रामीण भागात शेतकऱ्यांचा परिसर आहे आणि लालबहादूर शास्त्रींची जी एक घोषणा होती त्यांनी नारा दिला होता जय जवान जय किसान तसाच बाळासाहेबांनी सांगितलं होतं की जय जवान जय किसान बरोबर जय कामगार सुद्धा असला पाहिजे कारण जसं जवान देशाचं रक्षण करतो किसान देशाला अन्न पुरवतो तसंच कामगार हा औद्योगिक सगळं काम करून देशाची अर्थव्यवस्था सांभाळतो पण हा सगळा पट्टा किती इकडे उद्योग सुरू होते नवीन किती उद्योग आले आणि जे उद्योग होते त्यातले सुरू किती तुम्ही मला सांगा मग आता दहा वर्षानंतर सांगतायत की आता देश आम्ही समर्थ करणार देश आम्ही स्वावलंबी करणार मग दहा वर्ष काय गवत उपटत बसलं होतं तुम्ही काय करत होता दहा वर्ष तुम्ही पंतप्रधान होता या दहा वर्षामध्ये आम्हाला असं वाटलं होतं कारण आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला होता एक बलवान देश संपूर्ण जगासमोर तुम्ही दाखवाल की हा आमचा हिंदुस्थान आहे हा आमच्या या देशातला हिंदू आहे तो नुसता हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये आगी लावर फिरत नाही आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे पण आता हे विश्वगुरु तिकडे बसल्यानंतर यांनी मध्ये नवीन टोंब काढली हिंदू काय हिंदू आक्रोश हिंदू आक्रोश मोर्चा अरे हिंदूजन आक्रोश कुठे हिंदू संकटामध्ये आणि जर तुम्ही दहा वर्ष तिकडे भोगल्यानंतर जर हिंदू तुमच्या राज्यामध्ये संकटात येत असाल तर तुम्ही नालाय का तुम्ही तुमच्या देशात संपूर्ण सत्ता मिळाल्यानंतर सुद्धा हिंदूंचं रक्षण करत नाही हिंदूंना आक्रोश करावा लागतोय हे तुमचं अपयश आहे पण आज जिथे जातोय तिकडे आक्रोश आहे तिकडे उत्तरेतल्या शेतकरी रस्त्यावरती उतरलेला आहे कामगारांमध्ये सुद्धा तो कंत्राटी कामगारांचा कायदा याने आणलेला आहे म्हणजे ह्याला मी पुन्हा येईन पण कामगारांना माहित नाही मी आज घरी गेल्यानंतर पुन्हा आल्या तर आलो तर मी मला इकडे नोकरी मिळणार आहे की नाही हे कामगारांना माहित नाही पण मोदीजी म्हणतात मी पुन्हा येईन हे तुम्हाला पटते म्हणजे तुमच्या तुमच्या भवितव्याची कोणी गॅरंटी घेत नाही तुमच्या भवितव्याची गॅरंटी नाही तुम्हाला काम मिळेल न मिळेल तुम्ही मला आणि तुमचं जीवन बघा काय ते मला निवडून निवडून द्या व बाकी खड्ड्यात गेला तरी चालेल निवडणूक आल्यानंतर सप्ता साथ आणि निवडून गेल्यानंतर फक्त त्यांच्या मित्राचा विकास अडाणीचा विकास बाकी देश गेला खड्ड्यात अडाणीला काय बोलायचं नाही आम्हाला काय बोलायचं नाही ही अशी नतद्रष्ट वृत्ती हे मी मगाशी सुद्धा बोललो की केवळ राज्यात नव्हे तर देशामध्ये ह्यांना गाडून टाकलं पाहिजे ही नतदृष्ट नतद्रष्ट वृत्ती आहे ही देशाला घातक वृत्ती आहे अरे ज्याने तुमच्यावरती उपकार केले त्याला तुम्ही संपवायला निघाला काँग्रेस मुक्त भारत नाही करू शकत कोणी कोणाला मुक्त करू शकत नाही ही जनता आहे ती ठरवेल काँग्रेस हवी की नको शिवसेना हवी की नको उद्धव ठाकरे हवा की नको ही माझी मायबाप जनता ठरवेल मोदीजी तुम्ही ठरू शकत नाही तुमच्या किती पिढ्या उतरल्या भाजपच्या किती कुळ उतरली तरी तुम्ही उद्धव ठाकरे संपवू शकत नाही जोपर्यंत हे माझ्यासोबत आहेत तोपर्यंत कोणी मला काही करू शकणार नाही आणि मी काय गुन्हा केला अडीच वर्ष जे काय मी मुख्यमंत्री होतो महाविकास आघाडीचं सा सरकार मी चालवलं कोणी न मागता मी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली हा माझा गुन्हा झाला करोनामध्ये मी माझ्या कुटुंबासारखं माझं राज्य सांभाळलं तुम्ही सुद्धा मी जे सांगत होतो तुम्ही ऐकत होता आणि जे मोदींना जमलं नाही ते महाराष्ट्राने करून दाखवलं हा उद्धव ठाकरेचा गुन्हा आहे तिकडे चीननी पंधरा दिवसात ते फिल्ड हॉस्पिटल उभारलं होतं माझ्या महाराष्ट्राने सतरा दिवसामध्ये मुंबईमध्ये बीकेसी फिल्ड हॉस्पिटल उभं करून दाखवलं होतं हा उद्धव ठाकरेच गुण आहे पण आपलं सरकार गद्दारी करून पाडलं आणि पाडल्यानंतर पहिला निर्णय काय घेतला असेल ते पहिलं फिल्ड हॉस्पिटल उडवून टाकलं आणि बुलेट ट्रेनच्या घशामध्ये तो मुंबईचा जो बीकेसीचा भूभाग आहे तो पहिल्यांदा त्यांच्या घशात घातला आज सुद्धा इकडे उद्योग धंदे किती काय चालू असतील तुम्हाला सुद्धा तुम्ही कुठे काम करत असाल कोणी विचारायला येत नाही पण मगाशी जे मी सांगत होतो की मोदी एक घातक प्रकार करतायत कळत असेल किंवा नकळत असेल तो म्हणजे गुजरात विरुद्ध संपूर्ण देश अशी एक भिंत घालतायत गुजरात आणि आपल्या देशामध्ये दे। का भिंत मानताय का तुम्ही हे पाप करताय गुजरात सुद्धा आमचा आहे गुजरातची माता भगिनी बांधव इकडे जे पिढ्यान पिढ्या राहतात ते आमचे आहेत आमच्या सोबत ते साखरेमध्ये जसं सा, दुधामध्ये साखर विरघळून जावी तशी ते विरघळून गेलेले का तुम्ही हे पाप करताय आमच्यामध्ये हे मतभेद का करताय महाराष्ट्रामध्ये जे उद्योग धंदे दिमाखाने चालू होते आणि चालत आहेत ते तुम्ही गुजरातला घेऊन जाताय काल परवाची बातमी आहे की जे तीन सेमी कंडक्टरचे उद्योग ह्या देशात येणार होते आलाय येणार होते ना येत त्यातले तीन पैकी दोन ह्या मोदीजींनी गुजरात मध्ये ते घेऊन दिले का बाकी महाराष्ट्र नाही आहे उत्तर प्रदेश नाहीये बिहार नाहीये छत्तीसगड नाही केरळ नाही कर्नाटका नाही एक आसामला दिला आणि दोन गुजरातला घेऊन गेले जवळपास ऐंशी हजार ते एक लाख लोकांना नोकऱ्या मिळणार हे उद्योग हे मोदीजी गुजरातला घेऊन गेले महाराष्ट्राने काय तुमचं घोडं मारलं निवडणुकीमध्ये मी म्हटलं तसं की फक्त सगळ्यांची मतं तुम्हाला पाहिजेत आणि विकास करण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांची विकास करता आणि गुजरात पण सगळ्या घेऊन जाता गुजरातला तुम्ही बलवान करा गुजरात बलवान झालाच पाहिजे माझ्या महा देशातली सगळी राज्य ती मजबूत झालीच पाहिजे म्हणून म्हणून मौणौन, म्हणूनच आम्ही तिला भारत माता म्हणतो म्हणूनच भारत माता म्हणतो की सगळी जी राज्य आहे ती एकत्र येऊन एक, एक संघ राज्य उभं राहिलेलं आहे ती तो देश म्हणजे नुसता भूभाग नाही तर ती आमची माता आहे भारत माता आहे आणि त्या भारत मातेमध्ये तुम्ही असं जर काही विभाजन करत असाल तर हा कपाळकरंटेपणा करणारे देशाच्या पंतप्रधान पदी शकत नाही बसू शकत नाही आणि त्यांना देता कामाने आम्ही सुद्धा तुमचे मतदार होतो मी होतो का म्हटलं आपण तो उघड उघड आता मैदानात उतरलं पण आता गावागावामध्ये जे काही त्यांच्या रथ येतो मोदी रथ आला तुमच्या गावात विदर्भ आणि मराठवाड्यात कोकणात विकणात गेले सरकारी काम यंत्रणांचा सगळी माहिती देणारा बस साधे साधे लोक त्यांना आडवतात आणि ते सांगतात की हे काय हे मोदी सरकार आहे की भारत सरकार आहे देशाचं नाव सुद्धा तुम्ही आता भारत सरकारच्या ऐवजी मोदी सरकार केलं देश मी माझा कोणता म्हणू माझा देश भारत आहे का मोदी आहे कोणाची योजना आहेत कोणाचा पैसा आहे मोदीजी त्यांच्या खिशातल्या पैशातून विकास करतायत त्यांच्या खिशातल्या पैशातून योजना आणतायत पण ते सगळे अधिकारी असतात किंवा जे कर्मचारी असतात त्यांचं काय त्यांना पगार मिळतो भाडं मिळत ते म्हणतात नाही नाही बरोबर आहे तुमचं मग लोक सांगतात निघून जा पाहिले इकडनं तुम्ही हा माझ्या मी जो करदाताय त्या करदात्याच्या पैशातून सरकारी योजना होत आहेत या भारत सरकारच्या योजना आहेत मोदी सरकार ह्या देशामध्ये अस्तित्वात नाही नव्हतं आणि असणार सुद्धा नाही आणि संज्ञाच नाहीये भारत सरकार आहे आणि भारतीय जनता पक्षाकडे सुद्धा पैसा मजबूत आहे मी मग सभेत सुद्धा सांगितलं जे सांगतात ना की काँग्रेसने देशाला लुटलं सत्तर वर्षात देशाला लुटलं गेल्या आठ पंधरा दिवसापूर्वी जो एक बातमी आली त्याच्यामध्ये तो जर एक आराखडा आला होता लेखाजोखा आला होता त्याच्यामध्ये भाजपच्या खात्यात किती पैसे आहेत निवडणूकांचे किती सात हजार कोटी आणि काँग्रेसच्या किती आहेत सातशे कोटी मग देश कोणी लुटला भाजप काँग्रेस और दहा वर्षामध्ये मोदीजी जे सांगते ते खर एक गोष्ट ते खरी बोलले बाकी सगळे झूट आहेत कि काँग्रेसने जे साठ पासष्ट वर्षात केलं नाही ते आम्ही करून दाखवलं बरोबर आहे तुम्ही देश लुटून दाखवलेला आहात काँग्रेस अजून हजार कोटीच्या पुढे नाही गेली पंच्याहत्तर वर्ष साठ वर्ष सत्तर वर्ष सत्ता भोगून तुम्ही जेम तेम दहा वर्ष नाही भोगली तर तुमचा पक्ष हा सात हजार आठ हजार कोटीच्या पुढे गेला स्पीड आहे मला तुमचा काय तुमचा तुमचा तुमची प्रगती आहे देशाची प्रगती गेली खड्ड्यात भाजपची प्रगती झाली पाहिजे आणि ती करून दाखवले सात हजार आठ हजार कोटी अरे देश तुम्ही लुटताय आणि बोटा आमच्यावरती दाखवताय सुद्धा मी बसलो मला त्यांच्यावरती आता नोटीस आली घर जप्तीची आम्ही तुमचं काय काय जप्त करतो ते बघा सुटणार नाही ना आणि सोडणार नाही तुम्ही जर आमच्या कार्यकर्त्यांना शिवसेनेचा भगवा सोडत नाही म्हणून जर सुडाने वागत असाल तर उद्या उद्या हा जनता जनार्दन आम्हाला निवडून दिल्यानंतर आजचा तुमचा जो सूड आहे त्याच्यावरती उद्या आम्ही असूड ओढल्याशिवाय राहणार नाही एवढं लक्षात ठेवा सगळ्यांना शेपट्या धरून तुरुंगात टाकल्याशिवाय राहणार नाही तिकडे गेल्या महिन्यात गेलो तो राजन साळवी त्यांच्या घरामध्ये घुसले ते ओडब्ल्यू काय एलबीडब्ल्यू वाले काय एसीबी वाले काय असतील देव जाणे आणि प्रत्येकाचं मोजमाप तुमच्या घरामध्ये काय दिवा आहे त्याची किंमत किती हा हे स्टूल आहे त्याची किंमत किती मग हे पलंग आहे त्याची किंमत किती मी कितीला म्हटलं टॉयलेट मध्ये नेलो कि रे त्याची सुद्धा किंमत आता नाही कळणार आमचं सरकार आल्यानंतर कळलं टॉयलेट ची किंमत काय असते बसवतो बरोबर एकेकाला पण संताप आणणारी गोष्ट कि ह्या किमती काढण्याच्या भानगडीमध्ये त्यांनी शिवसेना प्रमुखांची जी खुर्ची तिकडे राजन साळवीने आपल्या घरी ठेवलेली ज्याच्यावरती शिवसेना प्रमुख बसत होते त्या खुर्ची किंमत त्या बिंडोक अधिकाऱ्याने केली अहो मोदीजी त्या खुर्चीत बसणाऱ्या माणसाने तुमची पाठी तुमची पाठराखण केली नसती तर तुम्हाला ती खुर्ची दिसली नसती आणि तुमचे नालायक लोक त्या खुर्चीत बसलेल्या माणसाची मान न ठेवता त्या खुर्चीची किंमत करताय तुमच्या आखलीची किंमत आम्हाला कळली महाराजांच्या पुतळ्याची किंमत महाराजांच्या पुतळ्याची किंमत हे लावणार तो नुसता पुतळा मातीचा नाहीये जसं गणपती आपण घरी आणतो आम्हाला सगळ्यांना कळते की गणपती ही मातीची मूर्ती आहे त्या किंमत त्या मातीची नसते त्या मूर्तीची असते त्याच्यामध्ये जे एक काही जो जीव असतो जे काही तेज असत म्हणून आपण त्याची आरती करतो पूजा करतो तसेच आमचे छत्रपती शिवाजी महाराज जे दैवत आहे त्यांच्या पुतळ्याची किंमत करताय नालायकन तुम्हाला काय तुमची किंमत आहे काय तुमची आहे आणि आता तर एक सपाट आवलेला आहे नामांतर सगळी करायची सगळ्यांची नावं बदलायची आणि गॅरंटी द्यायची गॅरंटी कसली तुम्ही किती पैसे खा किती घोटाळे करा पण जर पलीकडच्या पक्षात राहून तिकडे निष्ठेने राहणार असाल तर तुम्हाला तुरुंगात टाकू पण सत्तर हजार कोटीचा जरी घोटाळा केला आणि आमच्या पक्षात आलात तर तुम्हाला उपमुख्यमंत्री करू आणि महत्वाचं पद देऊ आपण बाल बिमाका नाही गॅरंटी आहे कृपा शंकर तिकडे गेले बेहिशोबी संपत्तीचे आरोप याच भाजपवाल्याने केले होते पण टोंडकन उडी तिकडे गेल्यानंतर मोदीजींच्या बरोबरीने या भ्रष्टाचाराचं नाव पहिल्या यादीमध्ये येत ही मोदी गॅरंटी आहे ही मोदी गॅरंटी बाकी तुमचं तिकडे शेतकरी तिकडे बसलेत त्यांना दोन एक दीड वर्षापूर्वी वचन दिलं होतं शेतमालाला आम्ही हमी भाव देऊ कुठे दिला भाव गद्दारांना पन्नास खोके देत आहे पण शेतकऱ्याला हमी भाव देत नाहीये हे सरकार तुम्हाला परत पाहिजे मी भाजपचं जे बोलत होतो की काय तुमचे दिवस आलेत तिकडे ओरिसामध्ये एका व्यक्तीला भाजपनी दुसऱ्या पक्षात होता म्हणजे बीजेडी अ कुठलं बिजू जनता हे न बिजू बिजू पट पत, पटनायक म्हणजे नवीन पटनायकांच्या पक्षातला त्याला त्या पटनायकांनी काढून टाकला होता प्रशांत कुमार जगदेव काहीतरी त्याचं नाव आहे आणि काढून काय टाकला होता कि गेला वर्षे, पाँप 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 की गेल्या वर्ष दीड वर्षापूर्वी या जगदेवाने भाजपच्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती गाडी घुसवली होती अनेक कार्यकर्ते जखमी झाले होते आणि एक पोलीस अधिकारी जखमी झाला होता म्हणून त्या नवीन पाट पटणे त्याला काढून टाकला होता की गेट आऊट तू असा माणूस नाही पाहिजे त्या भाजपचे कार्यकर्ते असतील पण जिवंत लोक होती जिवंत लोक आहेत त्यांच्या अंगावरती तू गाडी घालतोस पण भाजपच्या कार्यकर्त्यांच्या अंगावर गाडी घालणारा माणूस परवाकडे वाजत गाजत भाजपनी भाजपामध्ये घेतला कुठे भाजपचे कार्यकर्ते मेले तरी चालतील पण मी पंतप्रधान झालो पाहिजे मला तेच सांगायचं भाजपच्या कार्यकर्त्यांना तुमच्या कुटुंबियांना विचारा की ज्या पक्षाचा नेता आपल्या कार्यकर्त्याची काळजी घेऊ शकत नाही कार्यकर्ता मेला तरी चालेल पण त्याच्या चितेवरती माझी पंतप्रधान पदाची खुर्ची बसली पाहिजे असा विचार करणार माणूस त्याच्यासाठी तुम्ही आणखीन रक्त आठवणारा कुटुंबावरती निखारे ठेवून तुम्ही भाजपचं काम करतात पण ज्यांच्यासाठी काम करतात त्यांना तुमची जर का किंमत नसेल तरी सुद्धा तुम्ही त्यांचं काम करणार का एक ते दार्जिलिंगचे एक आमदार आहेत भाजपचे नीरज झिंबा का असं काहीतरी त्यांचं ते नाव आहे त्यांनी मोदीजीना रक्तानी पत्र लिहिले का रक्तानी पत्र लिहिलं की दोन हजार चौदा का त्या सुमारास मोदीजींनी तिथल्या गोरख्याना सगळ्यांना काहीतरी एक आश्वासन दिलं होतं मी अमुक अमुक करेन दहा वर्ष झाली काही केलेलं नाही शेवटी त्या नीरज झिम्बानी त्यानं पत्र लिहिलं रक्तानी पत्र लिहिलं की मोदीजी तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं म्हणून आम्ही तुमच्या सोबत आलो म्हणून लोकांनी तुम्हाला मत दिली आता काय मी लोकांसमोर जाऊ सांगा तुम्ही मला म्हणजे काही काही किंमत ठेवायची नाहीये कोणाला काय आपण सांगतोय तरी नाही पण फक्त भ्रष्टाचार करा आणि भाजपात या कुछ नाही होगा ही मोदी गॅरंटी आहे आणि म्हणून मला आता तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा ही लढाई मी लढतोय तुम्ही सगळे जण सोबत आहात उलकाताई तुम्ही आहात जयंतराव तुम्ही आहात तुम्ही आहात सगळे अख्खी इंडिया आघाडी सोबत आहे ही लढाई उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे साठी लढत नाहीये ही लढाई मी तुमच्यासाठी लढतोय तुमच्या मुलाबाळांसाठी लढतोय आज तर आपलं आपलं नशीब आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी संग्राम करावा लागला नाही त्यावेळेला याच परिसरातले भाई कोतवाल होते असे कितीतरी लोक वासुदेव बळवंत फडके होते असे कितीतरी लोक ज्यांनी आपलं बलिदान दिलं म्हणून हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालंय आणि हे स्वातंत्र्य आपण उपभोगू शकतो ते तर फाशी गेले त्यांनी गोड्या गोळ्या खाल्ल्या त्यांनी जीव देऊन बलिदान करून दिलेलं स्वातंत्र्य आपण टिकवू शकत नसू तर आपण मला असं वाटतं त्यांनी बलिदान केलं पण आपण जीव दिलेला बरा एवढे जर का आपण अगदी नातर त्याचे जगण जगणार असू तर मला वाटतं आपण न जगलेलं बरं आणि म्हणून मी तुम्हाला विचारतोय की पुढची निवडणूक ही काही देशातली पहिली निवडणूक नाही पण परत जर का भाजप आली तर देशातली शेवटची निवडणूक ठरेल आणि तुमच्या सगळ्या पिढ्या तुम्ही ठरवायचे की लोकशाहीमध्ये जगायला पाहिजेत का हुकुमशाहीमध्ये हे तुम्ही ठरवायचं आणि तुम्ही द्याल तो निर्णय मला मान्य आहे तुम्हाला वाटत की तुमच्या पिढ्या या हुकुमशाहीच्या अंगठ्याखाली जगल्या पाहिजेत लाचार्याने जगल्या पाहिजेत आणि ते जर का नसेल तर मगाशी संजय राऊत तुम्ही जे सांगितलं मी काल एक नारा दिला भाजप नारा देतो तसा मी एक नारा दिला की बार तडीपार करणार तुम्ही आपकी बार जोरात तडीपारीची नोटीस भाजपला दिले त्याच्यावरती शिक्कामोर्तब तुम्ही करायचंय करणार ठीक आहे जय हिंद जय महाराष्ट्र